आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिकच्या सिडकोमधील छत्रपती संभाजी स्टेडियम परिसरामध्ये केवळ 1 रुपयासाठी एका व्यक्तीचा खून झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. जास्त किमतीने सिगारेट का विकतो असा जाब विचारून मद्यपी ग्राहकाने टपरीतील साहित्याची नासधूस केल्याचा राग आल्याने टपरी चालकाने काठीने केलेल्या मारहाणीत ग्राहकाचा मृत्यू झालाय. सिडकोतील राजे संभाजी स्टेडियमच्या पाठीमागील बाजूस रस्त्याच्या कडेला अपंग टपरी चालक बाबू जगन्नाथ सोनवणे याची टपरी आहे. बुधवार दिनांक 2 एप्रिल रोजी दुपारी एक मद्यपी ग्राहक सिगारेट पिण्यासाठी टपरीवर आला असता 10 रुपयाची सिगारेट 11 रुपयांना का दिली याचा जाब त्यांनी विचारून ग्राहकाने टपरी चालकाच्या टपरीतील साहित्याची नासधूस करत शिवीगाळ केली. याचा राग आल्यानं टपरी चालकाने ग्राहकाला काठीच्या साहाय्याने मारहाण केली. या मारहाणीत ग्राहकाच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्याचा मृत्यू झाला. विशाल भालेराव असं मृत्यू झालेल्या ग्राहकाचं नाव असून मारहाणीच्या या घटनेत त्याचा मृत्यू नेमका कसा झालाय याचा शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर पोलिसांकडून पुढील कार्यवाही केली जाणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हंडे यांनी दिली आहे. तसेच तात्काळ पोलिसांनी टपरी चालक बापू सोनवणे याला ताब्यात घेतले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.